अहिल्यानगरमधील अर्जुनाने स्थापन केलेले हे प्राचीन शिवलिंग तुम्ही पाहिले का? नमस्कार, मी माया. आज श्रावणचा दुसरा सोमवार आणि मी आलो अहिल्यानगर जिल्ह्यातील घोटण गावातल्या प्राचीन मल्लिकार्जुन महादेवाच्या मंदिरात. घोटणचे मल्लिकार्जुन मंदिर हे महाराष्ट्रातील एक प्राचीन शिव मंदिर आहे. हे मंदिर यादवकालीन स्थापत्यकलेचे एक उत्तम उदाहरण आहे. मंदिरातील मुख्य आकर्षण म्हणजे हे शिवलिंग जमिनीच्या खाली सुमारे पंधरा फूट खोल आहे आणि त्याला पाताळलिंग म्हणून पण ओळखले जाते. मंदिराच्या बाहेर एक मोठा नंदी आहे जो भाविकांचे लक्ष वेधून घेतो. मल्लिकार्जुन हे महादेवाचे एक पवित्र रूप आहे. मंदिराच्या आतमध्ये सोळा स्तंभ आहेत. त्या स्तंभावर हत्ती, घोड्यावर स्वार योद्धे आणि मकरमुखाची अप्रतिम नक्षी कोरलेली आहे. गावाच्या मध्यभागी असलेले हे शांत ऐतिहासिक मंदिर तुमच्या मनाला एक वेगळी शांती देतं. श्रावणात जर तुम्ही अहिल्यानगरला आलात तर घोटणचे मल्लिकार्जुन मंदिर नक्की अनुभवा. तर हा होता श्रावण सोमवारी महादेव सिरीज मधला दुसरा भाग, घोटण गावाचं मल्लिकार्जुन महादेवाचं मंदिर. पुढच्या सोमवारी भेटूया आणखी एक ऐतिहासिक महादेवाच्या मंदिरात. तोपर्यंत फॉलो नक्की करा. ओम नमः शिवाय.